नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन रेसिपी, झटपट होणारी रेसिपी आहे मेथी anda bhurji. पाच मिनिटाची रेसिपी आहे. आपण बघूया मी काय काय साहित्य घेतले येते. हे बघा, मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे, चार अंडे घेतलेले आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, कांदा कापून घेतला आहे, लसूण आहे तो मी हलकासा ठेचून घेतलेला आहे. चला तर हे बघा, मी आधीच कढई ठेवलेली होती, त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. त्यात आपण आता हिरवी मिरची टाकून देऊया. तुम्हाला हिरवी मिरची जर बारीक काप करून टाकायची असेल तर टाकू शकता. लसूण टाकून द्यायचं आहे. हा हलकासा फ्राय झाला की मग आपण यात कांदा टाकूया. यात मी कांदा टाकून घेते. आता छान हा आपण परतून घेऊया. कांदा परतवून झालेला आहे. त्यात थोडी हळद टाकायची आहे, थोडी लाल मिरची पावडर, हलकासा मॅगी मसाला. आता मेथीची भाजी आपण यात टाकून घेऊया. चवीनुसार मीठ आणि हे एक ते दोन मिनिटाचे परतून घेऊया. मी अंडे फोडून घेतलेले आहे आणि हे बघा मेथीची भाजी होत आली आहे, पण यात थोडं पाणी आहे, ते आपण आटू देऊया आणि मग यामध्ये अंडे सोडून देऊया. हे बघा, बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. यात आपण अंडे सोडून देऊया आणि हे आता छान मिक्स करून घेऊया. अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपली मेथी anda bhurji तयार आहे. हे बघा, anda methi anda bhurji तयार झालेली आहे. आता आपण हिला काढून घेऊया. हे बघा, तयार झाली आहे आपली झटपट होणारी रेसिपी. आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.